नाशिक शिक्षक मतदारसंघात राजेंद्र दौलतराव निकम यांनी गुरुवारी सहा जूनला दुपारी साडेबारा वाजता उमेदवारी अर्ज दाखल केलाय. स्वर्गीय फिरोज बादशहा पी डी एफ आणि जुनी पेन्शन माध्यम शिक्षक संघटनेचे पी डी एफ चळवळीचे भीष्म पितामह, शिक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी लढणारे चळवळीतील निर्भय नेतृत्व राजेंद्र दौलतराव निकम आर डी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसिद्धी माध्यमांसोबत बोलताना माहिती दिली आहे. विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांच्याकडे नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघ या शिष्टमंडळाच्या उपस्थितीत अर्ज दाखल केलाय. या प्रसंगी नाशिक जिल्हा मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष गोरख फुलनगर, नाशिक पीडीएफ जिल्हा उपाध्यक्ष त्र्यंबक मार्तंड, जुनी पेन्शन संघटना प्रसिद्धी प्रमुख सचिन देशमुख, तालुका प्रमुख सुधीर देसा आदी उपस्थित होते. राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित आणि अर्धवेळ शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करणं आणि वंचितांना लाभ मिळवून देणं, शिक्षकांच्या न्याय मागण्यांसाठी अधिवेशन काळात उपोषणास बसून शासनाचं लक्ष वेधून मागण्या मान्य करणं अशा विविध शिक्षकांच्या मागण्या पूर्ण करण्याची ग्वाही राजेंद्र निकम यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या आगामी निवडणुकीसाठी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित झालो आहोत. ही निवडणूक मोठी ऐतिहासिक होणार आहे. महाराष्ट्रभरात जे काही वातावरण चालू आहे, धनदांडग्यांना धडा शिकविण्याचा ट्रेंड चालू आहे. आमच्याही शिक्षक मतदारसंघावर गेल्या दोन निवडणुकांपासून बारा वर्षापासून ज्यांचा या मतदारसंघाशी काही संबंध नाही, शिक्षकांच्या समस्यांशी काही संबंध नाही, या लोकांनी कब्जा केलेला आहे. त्यांच्या ताब्यातनं हा मतदारसंघ सोडवण्यासाठी शिक्षकांनी कंबर कसलेली आहे आणि शिक्षकांनी ही निवडणूक अक्षरशः हातात घेतलेली आहे. मित्रांनो, आमच्या शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत. वरिष्ठ श्रेणी आहे, निवड श्रेणी आहे, कालबद्ध पदोन्नती आहे, नॉन टीचिंग टीचिंगची भरती बंद आहे, पवित्र पोर्टलचा खेळ चालू आहे. परंतु त्याच्यात सगळ्यात ज्वलंत प्रश्न जुन्या पेन्शनचा आहे. जे लोक दोन हजार पाच पूर्वी लागलेले आणि नंतर सेवानिवृत्त झाले, अनेक शेकडो शिक्षक सेवानिवृत्त झाले, शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्त झाले, आज त्यांना एक रुपया पेन्शन नाही. परंतु हे मस्तवाल उमेदवार असं दाखवत आहेत की अचानक शिक्षक त्यांना कोणाला मोठे बुद्धिवान दिसू लागले, राष्ट्र निर्माण करणारे दिसून राहिले आणि शिक्षकांवर स्तुती स्तुमन ते उधळत आहेत. कोणाला आईन्स्टाईन दिसतोय शिक्षकांमध्ये, तो कोणाला बाबासाहेब आंबेडकर दिसत आहेत. असं शिक्षकांना अचानक चांगले दिवस आल्याचं आम्हाला ऐकून आम्हालाही आनंद वाटलो की खरंच आम्ही इतके मोठे झालो का. शिक्षकां बंधवांनो, ही काळ काळ कठीण आहे, ही तुमच्या परीक्षेची वेळ आहे, तुमच्या आपल्या आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे. किती काय हे सहन करणार? या लोकांचा काय संबंध आहे आमच्याकडे? यांना यांना अनेक विधानसभेचे लोकसभेचे मतदारसंघ आहेत, त्यांनी तिथं जावं, तिथं काम करावं. आमच्या मतदारसंघावर यांनी कब्जा केलेला आहे आणि म्हणून पेन्शनसाठी जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा. पेन्शनसाठी मी स्वतः संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलो, दिल्लीपर्यंत गेलो. जवळपास पंच्याहत्तर टक्के पेन्शनचा प्रश्न लागू सोडवलेला आहे सर. गॅरंटेड पेन्शन स्कीम नावाची नवीन पेन्शन योजना लागू झालेली आहे, परंतु ती सुद्धा आम्हाला मान्य नाही. आम्हाला जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी मिळवायची आहे. त्या सभागृहामध्ये जाऊन जुन्या पेन्शनसाठी शासनाने, संविधानाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेल्या सगळे शस्त्रास्त्र वापरून जुनी पेन्शन जो मिळवून देईल त्यालाच शिक्षकांचा शिक्षक आमदार शिक्षकांनी करावा. शिक्षकांनी मी मला मतदान करा असं म्हणणार नाही. त्यांनी कसोटी लावावी, शंभर वेळाचा विचार करावा, कामं बघावी आणि मगच मतदान करावं. जर माझी योग्यता असेल तरच मतदान करावं. शिक्षक बांधवांनो, हीच तुम्हाला कळकळीची आणि शेवटची विनंती आहे. आपल्या आत्मिकतेचा, आपल्या आत्मसन्मानाचा, आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे. किती वेळ सहन करणार? हे जे काही शिक्षक नेते आहेत, हे लाल गोटे आणि पाय चाटणारे हे लाभार्थी आज त्यांच्या मागे फिरताय, त्यांना लाज वाटली पाहिजे. यांना यांची जागा दाखवायची वेळ आलेली आहे. मी आर डी निकम एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.